तर चला हो का, उपासाचा साबुदाणा राहिलेला होता फ्रीजमध्ये, महाशिवरात्रीचा पार भिजत ठेवलेला तसाच होता. ह्याचं काय करायचं म्हणलं चला ह्याच्या आपण मस्त आदान आलं पाण्याला गरम करायला ठेवलं दोन ते दोन तांबी आणि त्याचं मस्तपैकी मीठ टाकलं आणि थोडासा म्हणलं त्याच्यामध्ये खिसून असा बटाटा चांगला धु दोन तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलाय आणि असा खिसलाय. तर ह्याच्यामध्ये असा व्यवस्थित टाकून आपण ह्याच्या मस्तपैकी अशा काय बनवणार आहात तर छानपैकी ह्याच्या आपण उपासाच्या साबुदाण्याच्या पापड्या. तर एक बटाटा असा खिसून टाकला, कारण का तर अशी वेगळीच पापडी कशी वेगळीच टेस्ट लागते, बटाटा आणि दोन्ही मिक्स खाताना खूप छान अशी चव लागते. वर्षभर आपल्यासारखं उपास असतात, तर मला थोड्याशा पापड्याच बनवूया. ते आता हे टाकलं थोडं शिजतंय आणि थंड झाल्यावर ॲटोमॅटिक हे घट्ट होतं साबुदाणा, हे तुम्हालाही माहिती आहे. तर आता बघा कशा बांधतात पापड्या, तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
पापड्या दिसतात का बघा, उन्हात दिसाना चमकाना. अशा थोड्या थोड्याच एवढ्याच झाल्या पापड्या. असं कागदामुळं ते
व्यवस्थित पातळ हे व्हाय नाही. तर चला मस्तपैकी झाले, थोड्याशा पापड्या केल्यात. तर चिप्स करते चार पाच किलोचं, पाच ते दहा किलो बटाटे आणून थोडासा ते थोडंसं राहिलं होतं, एक अर्धा किलोचे झाले. तर असल्या उन्हात काही दिसाना चमकतंय ते कागदावर टाकल्यामुळं, ते कसं एकदम पातळ झाल्यामुळं तुम्हाला ते पापडे निघाल्यानंतर संध्याकाळी बघा व्हिडिओ कशा पापड्या फुलतात. तर चला ओके बाय सगळ्यांना. काही दिसेना उन्हामध्ये.